भारतरत्न घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज आपण जयंती साजरी करत आहोत आज राज्यभर देशभर जगभर आम्ही अतिशय उत्साहामध्ये बाबासाहेबांची जयंती साजरी करत आहोत आणि त्यानिमित्ताने सर्वांना मनापासून मी आज खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो आज संपूर्ण भारत देश हा निळा झालेला आहे निळ्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी आहे आणि आज आम्हा सर्वांना अभिमान आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा की जे भारतरत्न आहेत घटनेचे शिल्पकार आहेत की त्यांची आम्ही जयंती या ठिकाणी साजरी करत आहोत अतिशय सर्वजण धर्म सर्व धर्मीय मिळून आम्ही या ठिकाणी आज बाबासाहेबांना वंदन करत आहोत त्यांची जयंती अतिशय दोन जाणकडे साजरी करतो आहोत गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा